पहा, आज आपण वर्ग आणि वर्गमूळ यांचा पार्ट टू बघत आहोत. जर तुम्ही पार्ट वन बघितला नसेल तर पार्ट बघून घ्या. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, लक्षात घ्या. परीक्षेमध्ये आलेले नवीन प्रश्न आहेत, मुलांना लक्षात घ्या, माहीत नाहीत. बऱ्याच वेळा प्रश्न रिपीट झालेले आहेत पण मुलांना सोडवता येत नाही. अतिशय सोपे प्रश्न आहेत. तीनशे चौऱ्याऐंशी या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने गुणावे म्हणजे उत्तर पूर्ण वर्ग संख्या येईल. तर ऑप्शन आहेत बघा दोन, तीन, सहा आणि यापैकी नाही. तुम्हाला जो वाप वाटत असेल ते कमेंट करून मला सांगा, मी तुम्हाला सांगेल कोणता बरोबर आहे कोणता चूक आहे. तर पहा, अशा एक्झाम्पलचं उत्तर कसं शोधायचं असतं, तर लक्ष द्या. काय करायचं आपल्याला, तीनशे चौऱ्याऐंशी या संख्येचे अवयव पाडायचे. तीनशे चौऱ्याऐंशी या संख्येचे काय पाडायचे, अवयव पाडायचे. आता आपल्याला वर्गसंख्या म्हणजे माहिती आहे सर्वांना. वर्गसंख्या म्हणजे काय असतं की एका संख्येच्या दोन संख्या तयार होतात. सपोज आपल्याला माहिती दोनचा वर्ग जर करायचा असेल तर दोन गुणिले दोन, ह्या दोन संख्यापासून वर्गसंख्या तयार होते. काय संख्या तयार होते, वर्गसंख्या. म्हणजे बेदुने बेचा वर्ग किती असतो, चार असतो. म्हणजे चार ही वर्गसंख्या आहे. म्हणजे एक वर्गसंख्या तयार होण्यासाठी दोन एकसारखे अवयव असले तर वर्गसंख्या तयार होते तुमची. मग तीनशे चौऱ्याऐंशी आहे. आता बऱ्याच लोकांना ह्याला भाग घालवा येत नाही, पण भाग घालवायला साठी सुद्धा आपण विभाज्यतेच्या कसोट्या व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही ह्या दोनची, तीनची आणि पाचची कसोटी जर बघितली नसेल तर बघून घ्या, लक्षात घ्या. लक्षात ठेवा, ज्या संख्येच्या शेवटी झिरो, दोन, चार, सहा, आठ हे अंक येतात त्या संख्येला कितीने भाग जातो, दोनने. आणि ज्या संख्येच्या शेवटी झिरो आणि पाच असतात त्या संख्येला कितीने भाग जातो, पाचने. आणि संख्येच्या अंकाच्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या संख्येला कितीने भाग जातो, तीनने भाग जातो. तर ह्या तीन कसोट्या तुम्हाला मॅक्झिमम ठिकाणी वापरायच्या आहेत. संख्येच्या शेवटी किती आलाय, चार. याचा अर्थ या संख्येला दोन्ही भाग जाणार आहे. बे के बे, इथं तीन होता, बाकी एक राहिली, बे नव्वे अठरा, बे दुने चार. एकशे ब्याण्णव ही वर्गसंख्या नाही आहे, पुन्हा आपल्याला भाग घालवावा लागेल. मी पुन्हा भाग घालवतो, बे नव्वे अठरा, बाकी राहिली एक, बेसक बारा. मी पुन्हा दोन्ही भाग घालवतो पहा, बेचोक आठ एक राहिला, बेचोक आठ एक राहिला, बे आठी सोळा. जर तुम्हाला पाडा येत असेल, वर्गसंख्या येत असेल तर तुम्ही डायरेक्ट चारने भाग घालवला तरी चालतो वर्गसंख्या घेऊन. पण बऱ्याच लोकांना लक्षात येत नाही, सिंपल दोनने तुम्ही भाग घालवा, काही फरक पडत नाही. मूळ संख्यांनी नेहमी भाग घालवायचा जातो. पहा, बेचोक बेदुने चार, बेचोक आठ, पुन्हा भाग घालवतो, बे दुने बे एके बे, बे दुने चार, पुन्हा बेसक बारा, बेत्रिक सहा आणि तीन एके तीन. आता पहा, ह्या संख्येपासून कसं ॲन्सर काढलं जातं, तर आपल्याला माहिती वर्गसंख्या दोन संख्येबद्दल तयार होते. ही काय असेल तुमची बेदुनी चार वर्गसंख्या असेल, ही सुद्धा तुमची काय असणार आहे, वर्गसंख्या असणार आहे, आणि ही सुद्धा तुमची काय असणार आहे, वर्गसंख्या असणार आहे. परंतु ह्या एक्झाम्पलमध्ये दोनला आणि तीनला जोडी आहे का? नाही आहे. म्हणजे जर अजून एक दोन असता तर ती वर्गसंख्या झाली असती, अजून एक तीन असता तर ती वर्गसंख्या झाली असती. म्हणजे आपल्याला इथं अजून एका दोनने गुणावं लागेल, म्हणजेच इथं अजून एका तीनने गुणावं लागेल, म्हणजेच आपल्याला दोन गुणिले तीन म्हणजेच कितीने गुणावं लागेल आपल्याला सहा. म्हणजे ऑप्शन नंबर सी काय असेल आपलं उत्तर असेल. मला कमेंट करून सांगा किती लोकांचं बरोबर आलं होतं. तर आपण आता पुढचं एक्झाम्पल घेणार आहोत. असं जसं जसं इथं गुणायचं आहे तसंच मित्रांनो भागायचं सुद्धा आहे, पण आपण गुणायचे एक दोन एक्झाम्पल घेऊया, त्याच्यानंतर आपण भागायचं घेऊया. आता दुसरं एक्झाम्पल पहा. सतराशे अठ्ठावीस या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने गुणावे म्हणजे उत्तर पूर्ण वर्ग संख्या येईल. आपल्याला पूर्ण वर्ग संख्या उत्तर आणायचं आहे, लक्षात घ्या. मग यातलं तीनने गुणायचे, सहाने गुणायचे, दोनने का पाचने, ही मेथड काय योग्य आहे लक्षात घ्या. तर तुम्ही ह्या संख्येला गुणलं, सपोज तीनने गुणलं उत्तर भेटणार आहे, पण ती पूर्ण वर्ग संख्या आहे तुम्हाला चेक करावं लागेल. ती जर नसेल तर पुढचा ऑप्शन बघावं लागेल, पुन्हा ते चेक करावं लागेल वर्ग आहे का, म्हणजे ते कोणता वर्ग आहे, त्याच्या जवळचा वर्ग येतोय की नाही, ह्या सगळ्या गोष्टींचे डिफिकल्ट होत जातं. म्हणून एकमेव पर्याय आहे लक्षात घ्या, सतराशे अठ्ठावीस या संख्येचं अवयव पाडायचे. काय पाडायचे? सतराशे अठ्ठावीस या संख्येचे अवयव पाडायचे. जर सतराशे अठ्ठावीस या संख्येचं तुम्हाला अवयव पाडा येत नसतील तर लक्षात घ्या, तुम्हाला अवयव पाडण्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो बघू शकता तुम्ही, लक्षात घ्या. पहा आता हे सतराशे अठ्ठावीस या संख्येला आपल्याला भागायचं आहे. पुन्हा तीच प्रोसेस आहे. जर तुमचं लक्षात घ्या वर्गसंख्या जर पाठ असेल, डायरेक्ट तुम्ही चारने जरी भागलं तरी चालतं, नऊने भागलं तरी चालतं, सोळाने भागलं तरी चालेल, जर तुमचे वर्गसंख्या पाठ असतील तर. जर पण एखाद्याचे वर्गसंख्या पाठ नसेल तर सिंपल लक्षात घ्या, तुम्ही मूळ संख्येने भागायचं, म्हणजे दोन तीन पाच हे अतिशय महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. मग पुढचं आहे पहा, ह्याला जर शेवटी आठ आला असेल तर दोनने भाग जाईल, बे आठी सोळा, एक राहिला, बेसक बारा, बेचोक आठ. पुन्हा त्याला दोनने भाग घालवतो पहा, बेचोक आठ, बेत्रिक सहा, बेदुने चार. पुन्हा त्याला दोनने भाग जाईल, पुन्हा पहा बेदुने चार, बे एक बे एक राहिला, बेसक बारा. हा दोनशे सोळा सोळा सहाचा घन आहे, तुम्ही सहा तीन वेळा लिहिलं तरी चालेल, लक्षात घ्या. पण ठीक आहे, आपण तिथं अवयव पाडणार आहे, आपल्याला अवयव भेटणार नाही, आपण पुढं अवयवच पाडूया. बे के बे, इथं भाग घालवताना बऱ्याच लोकांचा भागाकार चुकेल, ही सुद्धा लक्ष द्या. ज्यावेळेस आपण दोनशे सोळा भाग घालवत असतो त्यावेळेस बे के बे म्हणायचं, पण एकला जर भाग जात नसेल तर लक्षात घ्या बे शून्य शून्य म्हणून बे आठी सोळा म्हटलं जातं, लक्षात घ्या. म्हणजे एकशे आठ उत्तर येईल, अठरा उत्तर येणार नाही, हे पण लक्षात ठेवा. पुन्हा पहा दोन्ही भाग घालवायचा, बे पंचे दहा, बे चौक आठ, बे दोन्ही चार, एक राहिला, बे साती चौदा. पुढं पहा तीन नऊ सत्तावीस, तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन. आता पहा हे अवयव पडलेले आहेत. इथनं काय करायचं तुम्हाला, दोन बद्दल एक अवयव जोडी घ्यायची, ही पण जोडी तयार होती, ही जोडी तयार होती, ही पण जोडी तयार होती, ही सुद्धा जोडी तयार होती. मला सांगा तीनला जोडी तयार होते का? नाही. म्हणजेच ह्या संख्येला अजून कितीने गुणावं लागेल आपल्याला, तीनने गुणावं लागेल. म्हणजेच ऑप्शन नंबर ए काय असेल तुमचं उत्तर असेल. आता आपण पुढचं एक्झाम्पल लक्षात घ्या, जसं गुणतोय तसं भागायचं असेल तर काय करायचं तर ते बघणार आहोत. ठीक आहे, पहा आता पुढचा प्रश्न आहे, लक्षात घ्या मित्रांनो मित्रांनो सोळाशे वीस या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने भागावे. आता काय दिलंय प्रश्न, भागावे. अगोदर काय होतं, गुणायचं होतं, आता तुम्हाला भागायचंय, म्हणजे उत्तर पूर्ण वर्ग संख्या येईल. मग पुन्हा तेच प्रोसेस लक्षात घ्या, ही सोळाशे वीस संख्या घ्यायची, ज्यांना अवयव पाडा येत नाही त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. सोळाशे वीस घेतलं, सोळाशे वीसला काय करायचं आपल्याला, ह्या संख्येचे अवयव पाडायचे. मी रेषा ओढून घेतल्या, ठीक आहे. आता शेवटी झिरो आलाय, जर शेवटी झिरो आला असेल तुम्हाला असं वाटलं की डायरेक्ट पाचने भाग घालवायचा, घालवू शकता, कारण पाचच्या शेवटी पण झिरो आणि पाच येतोय. मी ह्या संख्येला पाचने भाग घालवला, पाचचा पाडा येतो, तुम्ही दोनने जरी घालवलं तरी पण बरोबर आहे, पण मी ठीक आहे पाचने भाग घालवून छोटी संख्या करतो. पाच त्रिक पंधरा, बाकी राहिली एक, पाच दुने दहा, बाकी राहिली दोन, पाच चौक वीस. आता इथं तीनशे चोवीस आलंय आणि जर तुम्हाला माहिती असेल तर तीनशे चोवीस अठराचा वर्ग आहे, म्हणजे ही वर्ग संख्या भेटली. मग पाचला एकच पाच भेटलाय, पाच ही वर्ग संख्या आहे का, नाही. मग पाचला पाचनेच गुणल्यानंतर म्हणजे ह्या संख्येला कितीने गुणावं लागेल तुम्हाला, पाचने गुणावं लागेल. म्हणजेच काय होईल, हे सॉरी गुणायला नाही सांगितलं जातं, तुम्हाला काय सांगितलंय, भागायला सांगितलंय. तीनशे चोवीस उत्तर येण्यासाठी आता माझ्याकडे एक्स्ट्रा संख्या कोणती आहे, पाच. जसं गुणायचं होतं पाचने, जी संख्या शिल्लक राहत होते त्या संख्येने आपण काय करत होतो, गुणत होतं. तसं लक्षात घ्या, भागताना सुद्धा सपोज तीनशे चोवीस गुणिले पाच हे म्हणजेच किती आहे तुमचं सोळाशे वीस. जर ह्या संख्येला मी पाचने भागलं तर पाच कॅन्सल होईल, शिल्लक काय राहणार तुमची वर्ग संख्या राहणार आहे. म्हणजेच ह्या संख्येला सुद्धा कितीने भागावं लागणार आहे तुम्हाला, पाचने. म्हणजे ज्या संख्येला जोडी नसते त्यांनीच भागायचं असतं. परंतु एखाद्याच्या लक्षात नाही आलं की तीनशे चोवीस वर्ग संख्या आहे तर काय करायचं, त्यांनी अवयव पाडायचे. शेवटी चार आलाय, दोनने भाग जाईल का नाही, बे एक के बे एक राहिला, बे सक बारा, बे दोने चार, पुन्हा दोनने भागाला होतो, बे आठ सोळा, बे एक के बे. आता मला सांगा एक्क्याऐंशी हा तर वर्ग पाठ आहे की नाही नऊचा, मला सांगा हा नऊचा वर्ग पाठ आहे की नाही. जर हा नऊचा वर्ग असेल तर ह्या दोघांबद्दल एक संख्या निघते की नाही, पण ह्याच्याबद्दल निघते का नाही. म्हणजे म्हणजेच ह्या संख्येला कितीने भागावं लागणार तुम्हाला, पाचनेच भागावं लागणार आहे. पुन्हा मी अजून परत भागवलो होतो, तीनने भागवलो, तीन दोन्ही सहा, दोन राहिले, तीन सत्ता एकवीस, पुन्हा तीन नऊ सत्तावीस, नऊ वर्ग संख्या आहे तरीसुद्धा इथं तीन पाहिजे, तीन नऊ सत्तावीस, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, एक आलं की उत्तर काय होतं संपतं. लक्षात घ्या, वरच्या संख्येने भागून त्याचं उत्तर खाली मांडलं जातं, वरच्या संख्येने उत्तर भागून खाली मांडलं जातं. इथं जर बघितलं तर ह्या दोघांबद्दल एक संख्या निघते, ह्या दोघांबद्दल एक संख्या निघते, ह्या दोघांबद्दल एक संख्या निघते, पण ह्या पाचबद्दल संख्या निघते का नाही. म्हणजेच ह्या संख्येला कितीने भागावं लागेल तुम्हाला, पाचने भागावं लागेल. म्हणजे ऑप्शन नंबर डी काय असल्याचं उत्तर असेल. लक्षात घ्या, एक लास्ट एक्झाम्पल घेतो याच्यावरती आणि मग थांबूया.
शेवटचा क्वेश्चन आहे, अकराशे शहात्तर या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने भागावे म्हणजे उत्तर पूर्ण वर्गसंख्या येईल. इथं सुद्धा तुम्हाला भागायचं आहे, लक्षात घ्या. सेम गुणायचं असेल तरी तेच उत्तर येतं, भागायचं असेल तरी तेच. कधी जर वर्गसंख्या असेल तर, पण घनसंख्येला तसं नसतं मित्रांनो, ते मी घनसंख्येच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. पहा, अकराशे शहात्तर या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने भागावे म्हणजे उत्तर पूर्ण वर्गसंख्या येईल. तर पहा, आता पुन्हा घ्यायचं अकराशे शहात्तर घेतलं आपण. अकराशे शहात्तरचे तुम्हाला काय पाडायचे आहेत, अवयव पाडायचे आहेत. अकराशे शहात्तरचे जर अवयव पाडले आपण तर बघूया काय येतात. शेवटी सहाला याचा अर्थ भाग कितीने जाणार आहे त्याला, दोनने. दोनने भाग बे पंचे दहा, एक राहिला बे आठ्ठी सोळा, एक राहिला बे आठ्ठी सोळा. पाचशे अठ्ठ्याऐंशी कशाचा वर्ग नाही, पुढं सोडवलं मी. बे एके बे बे दोन्ही चार, एक राहिला बे नव्वे अठरा, बे चौक आठ, दोनशे चौऱ्याण्णव सुद्धा कशाचा वर्ग नाही, पुढं सोडवला बे एके बे बे चौक आठ, बाकी राहिली एक, बे साती चौदा. आता सात कोणत्या संख्येच्या शेवटी नाही आहे, लक्षात घ्या. मग आता काय करायचं तर पहा एकशे सत्तेचाळीस आलेला आहे, पण आपल्याला माहिती आहे चार आणि एक पाच, पाच आणि सात बारा. संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्याला कितीने भाग जातो, तीनने. मी इथं तीनने भाग गेलो, तीन चौक तीन चौक बारा, बाकी राहिले दोन, तीन नऊ सत्तावीस. आता एकोणपन्नास संख्या तुमची पाठ आहे की नाही. एकोणपन्नास कशाचा वर्ग आहे, साती साती एकोणपन्नास आणि सात एक सात. मला सांगा इथं बघा, ह्या दोन सात बद्दल एक वर्गसंख्या तयार होते, ह्या दोन बद्दल एक वर्गसंख्या तयार होते, पण ह्या दोन आणि तीन बद्दल वर्गसंख्या होते का नाही. याचा अर्थ ह्या संख्येला दोन गुणिले तीन म्हणजेच बेत्रिक सहाने भागावे लागेल. वर तुमचे जे अवयव असतील का, जे अवयव आहेत सपोज दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि तीन गुणिले सात गुणिले सात असेल तर दोन तीनला दोन तीन कॅन्सल होईल. इथं बघा वर्गसंख्या तयार होईल, इथं पण वर्गसंख्या तयार होईल. याचाच अर्थ आपल्याला कितीने भागावं लागेल, सहाने. म्हणजे ऑप्शन नंबर काय असेल, बी उत्तर असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या नवीन व्हिडिओ येण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन ऑन करून ठेवा. धन्यवाद.